बांझ या चित्रपटाचे चित्रीकरण पूर्ण. प्रमुख भूमिकेत सोलापूरचे प्रबुद्ध कुमार गायकवाड. इथल्या मनुप्रमित व्यवस्थेने जी जात नाही ती जात हाच विचार भारतीय संस्कृतीत रुजवला. त्यामुळे जातीय व्यवस्था कायम राहिली. जातीय व्यवस्थेचे निर्मूलन करण्यासाठी आणि जातीमुक्त भारतीय समाज निर्माण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती व्यवस्था मोडीत काढली. जाती अंतचा लढा यशस्वी व्हावा या उदात्त हेतूने सत्यघटनेवर आधारित बांझ या हिंदी चित्रपटाची निर्मिती झाली आहे, अशी माहिती चित्रपटाचे कास्टिंग डायरेक्टर व अभिनेते डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्लस टास्क फिल्म निर्मित, भीमपुत्र टेक्सास गायकवाड लिखित व दिग्दर्शित बांझ चित्रपटाचे देहूरोड, निगडी व देहूगाव शिरवली परिसरात नुकतेच चित्रीकरण पूर्ण झाले आहे, असे सांगून गायकवाड पुढे म्हणाले की इथली व्यवस्था आजही स्त्रीला गुलाम म्हणून वागवते. मूल जन्माला घालणारी स्त्री एक मशीनच आहे अशी विचारधारा बाळगते. मूल न होणाऱ्या स्त्रीला वांजुटी म्हणून हिनवतात. तिचा अतोनात कसा छळ केला जातो हे प्रत्यक्ष बांझ हिंदी चित्रपटातून सत्यघटनेवर आधारित प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या हिंदी चित्रपटात सोलापूरचे पाच कलावंत असून प्रबुद्ध फिल्मचे अभिनेते प्रबुद्ध कुमार गायकवाड हे प्रथमच हिंदी चित्रपटात प्रमुख भूमिकेत पडद्यावर दिसणार आहेत. नायिका म्हणून कशिश खंडेलवाल या त्यांच्या समवेत आहेत. या चित्रपटात प्रमुख खलनायक म्हणून आनंद सरवदे, अभिनेत्री मंगल नागमोडे, कल्याण श्रावस्ती यांच्यासह कलाकार म्हणून भीमदास आरू, भारत भगत, संजय सायरे, धर्मपाल तंतरपाळे, मंदाकिनी भोसले, राहुल कुमार, रंजना भीमराव, मीनाताई सुरेश, अंजली सुरेश गायकवाड, किशोर गायकवाड, संतोष मांजरेकर, डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड आणि भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड हे आहेत. बांझ या चित्रपटाचे चित्रीकरण केवळ आठ दिवसात पूर्ण केले असून कॅमेरामन सलीम खान हे आहेत. कला दिग्दर्शक आनंद शिंदे हे दिग्गज आर्ट डायरेक्टर म्हणून काम केले आहे. सध्या चित्रपटाचे पोस्ट प्रोडक्शनचे काम चालू असून डेक्कन स्टुडिओचे प्रमुख रोहन पगारे, तेजस सलोके, संकलक म्हणून संतोष मांजरेकर आणि प्रवीण सोनवणे हे काम पाहत आहेत. या चित्रपटाचे पोस्टर निखिल पवार यांनी केले आहे. लवकरच दोन हजार पंचवीसमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होईल, असे गायकवाड यांनी शेवटी सांगितले. या पत्रकार परिषदेस अभिनेते आनंद कुमार सरवदे, अभिनेत्री मंगल नागमोडे, अभिनेता प्रबुद्ध कुमार, समाजभूषण यू एफ जानराव, रामजी गायकवाड, फारुख शेख उपस्थित होते.
टास्क फिल्म प्रोडक्शनच्या वतीने तयार झालेला बांझ हा हिंदी चित्रपट, ज्याचं लेखन आणि दिग्दर्शन भीमपुत्र टेक्सास गायकवाड यांनी केलेलं आहे. मी स्वतः डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड या चित्रपटाचा कास्टिंग डायरेक्टर आणि अभिनेता आहे. या चित्रपटाचा विषय आहे जातीमुक्त भारत झाला पाहिजे. या व्यवस्थेने सांगितले की जात नाही ती जात, परंतु प्रबुद्ध सांस्कृतिक चळवळीनं, प्रबुद्ध फिल्म्सनं असं ठरवलं की जी जाते ती जात. तर लोकांमध्ये जात या विषयावर म्हणजे त्याचं प्रबोधन झालं पाहिजे हा उद्देशानं हा चित्रपट निर्माण होत आहे. विशेष म्हणजे यामधली नायिका, नायिका प्रधान हा चित्रपट आहे बांझ हा चित्रपट. आणि या चित्रपटातली नायिका ही खऱ्या अर्थानं तिच्यावर अन्याय कसा होतो, तिचं शोषण कसं केलं जातं, जातीच्या नावावर तिला वांझोटी म्हणून कसं हिणवलं जातं, तर तसं होता कामा नये म्हणून हा प्रबोधन करणारा आणि नारीचा स्त्री सन्मान करणारा हा चित्रपट आहे. जातीय विषय हाताळलेला आहे ह्या चित्रपटामध्ये.
साधारण शूटिंग कुठे झालं नेमकं आणि किती कलाकार सोलापूरातले आहेत?
सोलापुरात या चित्रपटातले प्रमुख नायक आणि प्रमुख खलनायक स्वतः प्रबुद्ध कुमार गायकवाड या नायक आहेत आणि खलनायक आनंद सरवदे आहेत, हे सोलापूरचे आहेत. याशिवाय मंगल गायकवाड नागमोडे, कल्याण श्रावस्ती आणि मी स्वतः डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड या चित्रपटातले पाच कलावंत आहेत.
कुठे झालं शूटिंग सर?
शूटिंग देहू रोड परिसर, देहू गाव परिसर, निगडी आणि पुणे परिसरात या चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे.